नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सणांची सुरुवात झालेली आहे आणि सण म्हटलं की मिठाई तर आलीच, पण हीच मिठाई आपण बाहेरून विकत आणतो. पण दरवेळी आपण बाहेरून विकत आणण्यापेक्षा आज आपण घरच्या घरी अगदी घरात उपलब्ध असलेल्या मोजक्या साहित्यांमध्ये छान अशी ही बर्फीची रेसिपी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की याच्यामध्ये घालणार आहोत एक कप बारीक रवा. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, यासाठी आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे. रवा आपल्याला तुपावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. मोठ्या गॅसवरती रवा भाजायचा नाही. छान असा बदामी रंग येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. इथे आता आपण हा रवा छान असा बदामी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता की रवा छान असा भाजला गेलेला आहे, कलरही चेंज झालेला आहे. याच कलरवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजलेला छान असा सुगंधसुद्धा येत आहे. हलका बदामी रंगावरतीच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा रवा आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आता आपल्याला अर्धा कप साखर घ्यायची आहे. जेवढा आपण रवा घेतलेला आहे त्याच्या अर्धी आपल्याला इथे साखर घ्यायची आहे आणि वन फोर्थ कप याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. साखर जेवढी घेऊ त्याच्या अर्ध आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे आणि साखर आपल्याला इथे विरघळून घ्यायची आहे. इथे आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही, फक्त आपल्याला हा पाक चिकटसर झाला पाहिजे, जसं आपण गुलाबजामसाठी बनवतो ना त्याचप्रमाणे. इथे आता तुम्ही बघू शकता की साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि हे असं चिकटसर तयार झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे शिजवायचं नाही. इथे आता आपला हा पाक तयार झालेला आहे. याच्यामध्ये घालणार आहोत आपण एक चमचा वेलची पावडर आणि आपण जो भाजून ठेवलेला रवा आहे तो घालायचा आहे. आणि याच्यासोबत आपल्याला घालायचं आहे दोन चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडरनेच आपल्या बर्फीला खूप छान अशी चव येते. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा भाजत असताना त्याच्यामध्येही तुम्ही मिल्क पावडर टाकून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने टाकली तरीही चालेल. हे आपल्याला घट्ट होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, मोठी करायची नाही.
इथे आता तुम्ही बघू शकता की हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे. याच्यातलं जे थोडं मिश्रण आहे ना, थोडंसं प्लेटवरती काढून घ्यायचं आहे आणि ते हलकं थंड झालं ना की हातामध्ये घ्यायचं आणि हाताला ते चिकटलं गेलं नाही पाहिजे, त्याचा छान असा गोळा तयार झाला पाहिजे. असं मिश्रण तयार झालं की आपलं हे मिश्रण तयार झालं आहे असं समजायचं. इथे मी तुम्हाला दाखवणारच आहे. थोडंसं हे थंड झालं की मी हातामध्ये घेऊन तुम्हाला इथे दाखवत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की हे व्यवस्थित आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. अजिबात हाताला चिकटलं जात नाही, व्यवस्थित याचा गोळा तयार होत आहे. इथे आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण आपण खाली उतरवून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. इथे मी ही प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये आता आपण हे मिश्रण काढून घेऊयात. प्लेटला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी आपली व्यवस्थित निघाली जाते. आणि हे गरम गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे. चमच्याने थापा किंवा एखादी वाटी घ्या आणि वाटीनेही तुम्ही थापून घेऊ शकता, पण हे लगेचच थापून घ्यायचं आहे. थंड झालं की हे व्यवस्थित थापलं जात नाही, त्यामुळे गरम गरम असतानाच हे आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. इथे मी हे थापून घेतलेलं आहे आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालत आहे. इथे मी बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा नाही घातले तरीही चालतील. आणि लगेचच ते थापून घ्यायचे आहेत. इथे मी हातानेच थापून घेते. तुम्हाला जर हाताला चटके लागत असतील तर वाटी किंवा चमच्याचा वापर करा किंवा उलातनंसुद्धा तुम्ही ते वापरू शकता. व्यवस्थित आता हे आपण थापून घेऊयात. इथे मी हे वरून ड्रायफ्रूट्स लावून घेतलेले आहेत आणि हलकी कोमट झाली की ही लगेचच कट करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर ती व्यवस्थित कट होत नाही, त्यामुळे हलकी कोमट असतानाच अशा पद्धतीने आपल्याला सुरीने कट करून घ्यायचं आहे. इथे मी चौकोनी आकारामध्येच कट करत आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये हव्यात त्या शेपमध्ये तुम्ही या कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनीच ठेवत आहे. थंड झाल्यानंतर ती व्यवस्थित कट होत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने हलकी कोमट असतानाच आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. ही बर्फी आता आपण थोडा वेळ थंड करायला ठेवून देऊयात आणि थंड झाल्यानंतर आपण ही बाहेर काढूयात. इथे आता आपली बर्फी थंड झालेली आहे. तुम्ही बघू शकता मी आता ही काढून घेत आहे. मस्त अशी ही निघाली जात आहे, अजिबात चिकटलेली नाही. छान अशी आपली ही रवा बर्फी तयार झालेली आहे. अजिबात तुटत नाही किंवा कडकसुद्धा होत नाही. मस्त एकदम मऊसूत अशी आपली ही रवा बर्फी तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला एक बर्फी तोडूनही दाखवते. तुम्ही बघू शकता किती मस्त आपली रवा बर्फी तयार झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळते, अगदी सहज ही तुटली जात आहे. बघा किती छान झालेली आहे, अजिबात कडक झालेली नाही, मऊसूत तयार होते. बाहेरून महागडी मिठाई आणण्यापेक्षा ही मस्त अशी रव्यापासून बनवलेली घरच्या घरी मिठाई नक्की करून पहा. रव्यापासून बनवलेली आहे त्यामुळे हेल्दीसुद्धा आहे आणि जास्त खर्चसुद्धा केलेला नाही आपण. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही बनवलेली आहे. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.